मित्रांनो, मग अजून मी मग अशी शाळेत आली आणि दीदी अजून आली नाही. आज शनिवार आहे ना, त्यामुळे लवकर शाळा सुटली आमची. आणि आम्ही ना टीव्ही बसलेला आहे बघा. हाय कर मम्मा.
तू लवकर आली.
सर आणि
10 वाजताच आली बघ प्रिया. बघू कसं काय तुम्हाला लवकर चालली?
शनिवार आहे.
पण शनिवार 11ला सुटत असतो ना, 10ला चालली.
हा, जरा विसरलं.
मग आता प्रिया आली शाळेतून. प्रिया आल्यावर धुणं धुलं बघा. आता झालं सगळं काम, बसली. ओमला खेळायला आणले बाहेर. ओमला घरात बसू वाटत नाही ना.
धर मम्मा, धर मी ओमला आली ती फिरायला.
कुठं फिरायला नेते ओम?
फिरायला आली ती. चल बाबा नाही फिरायला येत इकडे बा.
नकोय नेऊ. कुठं? तुला येत नाही. ओमू कुठे जाते तू?
खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर, खाली कर की कॅमेरा.
कुठे जाते? कुठे जाते?
टिचा ढिंचा टिचा ढिंचा टिचा ढिंचा टिचा ढिंचा टिचा ढिंचा ढिंचा टिचा नाचेल.
हा, डान्स कर रे पिल्लू. पिल्लू
चल ऊन गेलाय, पला पला पला. ऊन गेलं, ऊन गेलं,
कसं चालवायली अगं? कसं करायली पिल्लूला?
ऊन गेलं, ऊन गेलं. चला आता आपण इथं बसतो. चल
कुठं जायचंय रे? बघा कपडे धुवून हे झाले.
ईशा तिकडं आहे बघू शकता. हे बघा ऊन पडलेलं आहे आणि हे बघा ऊन पडलंय तरी सुद्धा अशी गार अशी
या बघा ओम ना माझी केस
आपली
सगळी केस वडते सारखं. आवडायला तुझी अशी वडल्यावर कसं होते? तुझी वडायची का केस? दीदीची केस वडते, मम्माची वडते का ना, या दीदीची वडते.
फोटो काढू आपण आपल्या सगळ्यांच्या शिल्पी काढू, शिल्पी काढू.
कशी केस केली बघ माझी.
काढली शिल्पी. अजून एक काढू.
बाबू तो दीदी काय म्हणते?
ओम ओम काढला शिल्पी. हा
चला बाय, दीदी आल्यावर भेटूया.
मित्रांनो ओम बघा आम्ही
टाळ्या वाजव म्हणते तुला.
होय हा.
तोक तोक. अरे अरे अरे, काय गेलं डोळ्यात?
गणवेश काढला नाही प्रिया तू?
नाही काढला, काढायचं.
कधी?
काढू दे.
राहू दे, उद्या धुवायचंय, उद्या सुट्टी आहे.
हा.
बरं राहू दे. जांभळ्या दिले की पिल्लू ग. झोप लागली का ओम?
तुला झोप लागली? चिंग काय तिथे आली ना आपली ना बाबडा?
तो तिकडं दीदी ते कसं कळतंय बघ त्याला.
य य म्हणा, य य य य य.
ये ये दीदीला ये ये म्हणत.
य य म्हणा, य य दिदे य य य य य म्हणजे य य म्हणा, य य य य य य.
तो तिकडं बघून ये ये म्हणते.
य डाल्या बाय विठाल विठाल.
तुला तुझ्या टाळ्या वाजवते तो, तुला वाजव म्हणते.
हा, विठाल विठाल. चार. आपण काय खेळायचं आता बाबल्याला? आपली टपली खेळू. हा असं, हा असं, हा ठो हात ठो असं. 10-20 खेळायचं का मग? धर. हा 10 टा 10 टा 10 टा.
टाळ्याच वाजव म्हणतात.
विठाल विठालच खेळायचं का? चल खेळू.
डोळ्यात काय जाते काय माहित मध्येच.
काय करायचं?
बाबू झाडायले का हाताना?
नको रे बाबड्या. पण काय खेळायचं ना बाबड्या?
तोक तोक.
नको बाबड्या, आपण काय खेळायचं? ये ये no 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 जायची नाही. जायची नाही.
खोड्या करते ग. चल बाबा, याला आत घेऊन चल.
चला.
खोड्या करते मग.
इथनं तिच्या दुसरी.
चल म्हणते तुला, चल.
चला बाबा.
किती आगाव झाले ग.
बाबा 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 बाबा.
ओम.
बाबा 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 बाबा.
बसव नको.
बसायचं.
तुला येत नाही, पाडशील.
तिथं बसू, चल.
तुळशीवर बसा.
अय्या.
बसा बसा.
इथं बस.
बघ.
बघू बाबू, कसं बसलंय बघू.
बाबडा.
ओम, ओम, कसं बघितलं?
या म्हणा, या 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 म्हणा, या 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 म्हणा आमच्या घरी, या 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 म्हणा, या आमच्या घरी, आमच्या घरी या पोहे खायला म्हणा. केलं का? हा बघा मित्रांनो, आम्ही मी ओम आणि मम्माला कॅमेरा आणि ओम ओम ओमला वाटते की गाडीवर, पप्पांची गाडी आहे. तुला गाडीवर बसायला लय आवडते, त्यामुळे ती गाडी कुठे पडली होती.
त्यात काय करायला तो?
आय, काय
त्यात त्यानं खडं ठेवत होता त्या दिवशी.
थोडं घेत होतं. ठीक आहे बाबड्या, तुला जेव्हा पावट आहे ना, जेव्हा पावट बघा.